कर्नाटकातील महिलांना सक्षम करण्यासाठी कर्नाटक सरकारने दोन हजार तेवीस मध्ये गृहलक्ष्मी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत कर्नाटक राज्य सरकार घरच्या प्रमुख महिलांना आर्थिक मदत करेल अशी घोषणा करण्यात आली. राज्यातल्या सुमारे एक कोटी अठ्ठावीस लाख महिलांना या योजनेचा लाभ होईल असं सांगितलं गेलं. दोन हजार रुपये मासिक आर्थिक सहाय्य या योजनेद्वारे महिलांना मिळणार होतं, पण प्रत्यक्षात ही योजना आता बंद पडली आहे. काँग्रेसच्या खोट्या आश्वासनाचा पुन्हा एकदा बुरखा फाटला आहे. निवडणुकीपूर्वी सरकारने ही योजना सुरू केली, पण आता निवडणूक संपली आणि महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे येणं बंद झालं. गरज सोरो आणि वैद्य मरो अशी स्थिती आता कर्नाटकात झाली आहे. कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या सभेत महिलांनी गोंधळ घालत ही गोष्ट उघड केली. हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा इंदिरा गांधी प्यारी बहिणा सुख सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली होती, ज्याद्वारे दीड हजार रुपये प्रति महिना महिलांना मिळणार होते. मात्र तिथली स्थिती सुद्धा गृहलक्ष्मी योजनेसारखीच झाली आहे. राहुल गांधींच्या खटाखट योजनेसारखीच ही योजना पण एक दिशाभूल ठरली आहे. गरीब माता भगिनींना फसवायचं काम काँग्रेस जिकडे जाईल तिकडे करत आहे. पण काँग्रेसचा दुटप्पीपणा बघा. इतर राज्यात काँग्रेसने ही योजना आणली, पण त्यांना ती यशस्वीपणे राबवता आली नाही. पण महाराष्ट्रामध्ये याच लाडकी बहीण योजनेला काँग्रेस आणि विरोधकांनी चुकीचा ठरवण्याचा प्रयत्न केला आणि ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेस कोर्टात देखील गेली. विधान भवनात सुद्धा या योजनेवरून चांगलाच गोंधळ केला, आरोप प्रत्यारोप केले, सरकारवर टीका केली, नावं ठेवली. मात्र दुसरीकडे काँग्रेसला आपल्याच राज्यातील योजनांचा मात्र विसर पडला. महिलांना काहीही देण्याची काँग्रेसची नियतच नाही हे यातून स्पष्ट झालं.